अजून आमच्या संघाच्या खूप मोठ्या योजना आहेत पुढं. आताशी आम्ही स्थिर स्थावर झालोय. आज मला आपल्याला सांगितलं पाहिजे, आमच्याकडे 3.5 कोटी रुपयाचं कर्ज होतं संघावर. 3.5 कोटी रुपयाचं कर्ज व्याजासहित, बरोबर चेअरमन, सगळं फेडलेलं आहे. आज एक नया पैसा संघावरती कोणाचे कर्ज नाही. जे काही थोडेफार 2-3 किरकोळ इश्यू आहेत दूधवाल्यांचे, काही थोडेफार आमचे त्याचं ऑडिट चालू आहे आमचं. ते ऑडिट रिपोर्ट आल्यानंतर त्याचाही निर्णय आम्ही करू. कोणाचे काही कामगारांचे काही किरकोळ विषय असतील ते, ह्याच्या व्यतिरिक्त आज आमच्याकडे संघाकडे कुणाचंही एक नया पैसा नाही. आणि हे सगळं आज सहकाराच्या माध्यमातून सगळ्याच्या मालकीचं झालेलं आहे. नाहीतर कदाचित ती लिक्विडेशन मधली ऑर्डर जर आम्ही स्क्वॅश केली नसती तर कदाचित या जागेचा निलाव वगैरे झाला असता, कुणीतरी ही जागा कमी किमतीत घेतली असती आणि आज ह्या नुसत्या जागेची किंमत 100 कोटी रुपये होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे असे पण काय डाव होते की ते व्यक्तिगत स्वार्थाचे डाव होते संपूर्ण, पण आम्ही ते होऊ देणार नाही. कारण शेवटी आमची नाळ सहकारात जोडले गेलेले आहेत. आम्हाला ही माहिती की सहकाराला नियम आहेत, सहकाराला कायदे आहेत, सहकाराला अडचणी आहेत, सहकाराला कोणी येऊन प्रश्न विचारू शकतं. खाजगीवाल्याला मात्र तसलं काही नाही आणि तो होल अँड सोल असतो, तिथं तशी परिस्थिती नाही. पण मला विश्वास आहे, लोकांचं खूप प्रेम आहे. आज कुठली सत्ता आणि कुठले पद नसताना जर माणसं एवढं प्रेम करत असतील आपल्यावर, तर जेवढं म्हणून लोकांच्या करता करता येईल आपल्याला तेवढं निश्चितपणानं आम्ही करू. पुढच्या आमच्या खूप चांगल्या अजून योजना आहेत, तर वेळोवेळी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगू. आता RKY मधून आपण संघाचं काम केलं होतं, त्याच्यामध्ये घी सेक्शनचं आता मशिनरी जोडायचं काम झालेलं आहे. पनीर सेक्शन आपला जोडून पूर्ण झालेलं आहे. फ्लेवर्ड मिल्क मधला मशीन जोडून फक्त चालू करायचं बाकी आहे. खवा, दही, श्रीखंड ह्याच्या मशिनरी जोडण्याचं काम पण आपल्याकडे आता सध्या चालू आहे. आणि हे सगळं करत असताना सेमी ऑटोमॅटिक बॉटल वॉशर आणि क्राऊन कोरिंग मशीन आणि घी प्युरिफिकेशनचं 1000 लिटर पर आवर अशा सगळं जे आपलं RKY मधलं जे काम होतं ते सगळं आता आमचं फायनल स्टेजला आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या एक 10-15 दिवसामध्ये त्याच्या ट्रायल्स होतील आणि संक्रांतीच्या आसपास हे जे काही बाय प्रोडक्ट आम्ही सुरू करू, ते बाय प्रोडक्ट आता आम्ही थोडं प्रोफेशनली मार्केटिंगमधली काही माणसं बघतोय आणि ते बघून हळूहळू आपल्याला सुरुवातीला एक 5,000 लिटर दूध, एक 10,000 लिटर दूध आपण त्या बाय प्रोडक्ट करता आपण बाजूला काढणार आणि त्यातून आपला स्वतःचा एक संघाचा ब्रँड ज्याला म्हणतो आपण, तो कसा एस्टॅब्लिश होईल ह्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे. आणि हे झाल्यानंतर मात्र की पलीकडचा जो जुना प्लॅन्ट आपला आहे तो जवळजवळ तिथे एकरभर जागा आहे, ती डिसमेंटलिंग करून एक नवीन मॉडर्न भविष्यामध्ये एक चांगली डेअरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या माध्यमातून काही आपल्याला मदत कशी करता येईल त्याचं प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचं काम आमचं चालू आहे. पण ते आत्ता आम्ही असं धोरण स्वीकारले की आपण 1 लाख लिटरला स्टेबल होऊ, नंतर 1.25 लाख लिटरपर्यंत जाऊ, नंतर 1.5 लाख लिटरपर्यंत जाऊ. हळूहळू हळूहळू हळू हे सगळं लावायला, सिस्टीम लावायला. एक काळ असा होता, अँटीबायोटिक्स म्हणलं की सगळे अंगावर यायची आमच्या, ती म्हणायची शक्यच नाही म्हणायची, अँटीबायोटिक किंवा पॉझिटिव्ह हे दूध मिळणारच नाही. हळूहळू 2000, 5000, 10,000, 30,000, 40,000, 50,000 असं करत करत आपण तिथपर्यंत आलो. परत म्हणजे ऍडव्हान्स दिल्याशिवाय म्हणजे दूधच येणार नाही, म्हणजे सगळी गुंतलेली माणसं आहेत. म्हणलं आमच्याकडे काय द्यायला पैसे नाही आणि आम्ही काय ऍडव्हान्स देऊ शकत नाही. हळूहळू हळू ती पण थोडा तिढा निसटला आणि आता ते पण क्लिअर झालं. परत म्हणले की मध्ये ते कुठला ते एक लॅक्टोमीटर काय म्हणतात
अल्फाटॉक्स.
काय ते बुरशीचा प्रकार एक पुढे आला परत. हा, ते बुरशीचा प्रमाण आल्यानंतर एकदम 1 कोटी 1.25 कोटीचं नुकसान आमचं सगळ्यांचंच झालं. म्हणजे इथं सगळे आले ते सगळे त्याची साक्षीदार आहे. आता त्याला अमूलचा पण नाही लागला. अमूल म्हणलं आमचं इंटरनॅशनल मार्केटिंग आहे, ब्रँडिंग आहे आमचं, आणि हे बुरशीचं प्रमाण, कारण आमचं बटर, क्रीम किंवा बाकीचे आईस्क्रीम वगैरे हे सगळ्या जगामध्ये जातं आणि हे जर बुरशीचं प्रमाण तुम्ही जर नाही कंट्रोल केलं तर आम्ही दूध तुमचं घेऊ शकत नाही. मग तोही फटका बसला आम्हाला, त्यातनंही आम्ही उभं राहिलो. परत आता एक्सेस दूध झालंय. आता अमूल आम्हाला म्हणते की तुम्ही 80,000च्या पुढे दूधच पाठवू नका. आम्ही प्रयत्न करून करून मध्ये असं झालं की 4 दिवस टँकरच खाली होईना पुढे. आणि मग त्याने अचानक सांगितलं असे, कारण हा धंदा हा तसा स्फोटक आहे आणि नाशवंत आहे महत्वाचं म्हणजे, कारण सकाळचं दूध दुपारपर्यंत नाही विल्हेवाट लागली तर संध्याकाळी घ्यायचं कसं हा प्रश्न निर्माण होतो. पण त्यातूनही आपण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपण मार्ग काढत काढत पुढे आलेलो आहे. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना एवढीच विनंती करायची की ही संस्था जशी आज आमची 1 लाख लिटर गेलेली आहे, आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले, सगळ्यांनी सहकार्य केलं.